नमस्कार, मी अभय धुमाळ. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यात बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला चालना देण्यासाठी यंदा विशेष बांबू धोरण शासनानं जाहीर केलं आहे. धोरण कालावधीत 50,000 कोटी रुपयांची गुंतवणूक या क्षेत्रात करण्यात येणार असून त्यात 5 लाखांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती होईल. या अंतर्गत राज्यात 15 समर्पित बांबू क्लस्टर्स तयार करण्यात येतील. तसंच कार्बन क्रेडिट बाजारपेठेचा लाभ या उद्योगाला मिळेल. राज्य मंत्रिमंडळाच्या आज MUMBAI त झालेल्या बैठकीत या धोरणाला मान्यता मिळाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या the people's education सोसायटीच्या शैक्षणिक संस्था, वसतिगृह इत्यादींचा जीर्णोद्धार, जतन आणि संवर्धन करण्याच्या प्रस्तावालाही आज मान्यता मिळाली. या कामासाठी 5 वर्षांकरिता 500 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात येणार आहे. राज्यात रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे अपघात होऊन मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबांना 6 लाख रुपये नुकसान भरपाई द्यायचे आदेश MUMBAI उच्च न्यायालयानं आज संबंधित महानगरपालिकांना दिले. तसंच अशा दुर्घटनांमध्ये जखमी झालेल्यांना 50,000 ते 2.5 लाख रुपयांपर्यंतचं नुकसान भरपाई द्यावी, असंही न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या पीठानं सांगितलं. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातले प्रमुख आरोपी वीरेंद्र तावडे, शरद कळसकर आणि अमोल काळे यांना MUMBAI उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचनं आज जामीन मंजूर केला. न्यायमूर्ती शिवकुमार दिघे यांच्या एकलपीठानं तोंडी आदेश दिले. आदेशाची प्रत अद्याप उपलब्ध झालेली नाही. नक्षलवाद्यांच्या पॉलिट ब्युरोचा सदस्य असलेल्या भूपती उर्फ मल्लोजुला वेणुगोपाल यानं गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केल्याची बातमी वृत्तसंस्थेनं दिली आहे. त्याच्यावर 10 कोटी रुपयांचं बक्षीस होतं. त्याच्यासोबत 60 नक्षलवादीसुद्धा होते. क्रिकेटमध्ये वेस्ट इंडिजविरुद्धचा दुसरा कसोटी सामना भारतानं 7 गडी राखून जिंकला असून ही मालिका 2-0 अशी जिंकली आहे. या सामन्यात कुलदीप यादव सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला, तर मालिकावीराचा मान रवींद्र जाडेजाला मिळाला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 297 अंकांची घसरण झाली आणि तो 82,030 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 82 अंकांची घसरण नोंदवत 25,146 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.